आमच्या मागे आंदोलन झालं होतं आमचं 18 ऑक्टोबर पासून 9 नोव्हेंबर पर्यंत. 9 नोव्हेंबरला शासनासोबत बोलणी झाल्यामध्ये एक ॲग्रीमेंट झाला होता की गटप्रवर्तकांचे आशांचे पगार वाढवणार 10,000 आणि 7,000 रुपयांनी, नंतर दिवाळीचं बोनस 2,000 रुपये देणार आणि थर्ड गटप्रवर्तकांचा सरकारी नोकरीत कायम करण्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणार त्या मागणीसाठी, आणि कारण की ही स्कीम NHMची केंद्र शासनाची आहे ना, आणि ते करणार आणि एक महिन्यामध्ये GR काढू. आता ते घटना होऊन 2 महिने झाले, आम्ही कंटिन्युअस त्यांच्या मागे पाठपुरावा करतोय. विधानसभेमध्ये पण जाऊन मंत्र्यांना वगैरे भेटलो, पण ते काही काम सॉल्व्ह अजून GR निघाला नाही. म्हणून 12 तारीखपासून आम्ही संपूर्ण राज्यामध्ये परत आशा वर्कर्स आणि त्यांच्या सुपरवायझर गटप्रवर्तक संपावर बसलेले आहेत आणि 29 डिसेंबरपासून आम्ही ऑनलाईन कामाचा पण बहिष्कार केलेला आहे. 12 तारीखपासून आम्ही संपूर्ण काम बंद केलेलं आहे आणि शासन जोपर्यंत GR देत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन परत घेणार नाही, एवढं आमचं ठरलं. आज आम्ही अकोल्यामध्ये थाली बजाव म्हणून आंदोलन केलंय. आम्ही वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या टाईपचे आयोजन करतो. पुढचं आम्ही अजून ठरवू, उद्या परवा काय काय करायचं आहे ते आज दुपारी ठरवू आम्ही.